नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे बैलगाडा शर्यत बादशाह. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मुंबईचे बिनजोड गाजवणारे टॉप पाच बैल. तर मित्रांनो, आपल्या या लिस्टमध्ये पाचव्या क्रमांकावर अ, नंदी येतो, त्याचं नाव आहे भंगारपाड्याचा बच्चा. मित्रांनो, बच्चा या बैलाने यंदाचा सीझन गाजवून ठेवला. डाव्या साईडनी पब्लिकनी पळणारा तो एक नंबरचा बैल म्हणून ओळखला जातो. यानंतर मित्रांनो, आपण पाहणार आहोत चार नंबरचा बैल म्हणजे तो म्हणजे मेहबूब आठ हजार एक. मित्रांनो, या वर्षीच्या सीझनमध्ये वरदान आणि मेहबूब या जोडीने धुमाकूळ घालून ठेवला. टॉपचे नंदी अ, नंदींच्या जोड्या त्यांनी मारून दाखवल्या. तिसऱ्या क्रमांकावर मित्रांनो आपला बैल येतो तो म्हणजे हरण्या बैल. डॉर्लीचा हरण्या यांनी यंदाच्या सीझनला भरपूर गाड्या मारल्या. सव्वीस जानेवारी सावली मैदानामध्ये त्यांनी बकासूरची गाडी मारून दाखवली, त्यामुळे हरण्याला आपण तिसऱ्या क्रमांकावर ठेवला आहे. दुसऱ्या क्रमांकावर येतो मित्रांनो तो म्हणजे बिंजोडचा बेताज बादशाह राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा मथुर एक हजार एक. मित्रांनो, मथुर एक एक हजार एक यंदाही सीझन गाजवून ठेवला. त्यांनी भुंगा आणि वरदान या दोन जोड्या टॉपच्या जोड्यांना हरवून दाखवले. त्यामुळे मित्रांनो, मथुर एक हजार एक हा दुसऱ्या क्रमांकावर यंदाचा सीझन गाजवणारा नंदी ठरला आहे. आणि यंदाचा एक नंबरचा नंदी मित्रांनो आहे तो म्हणजे सोनारपाड्याचा वरदान पन्नास पन्नास. मित्रांनो, वरदान पन्नास पन्नास यांनी कमी कालातच त्या त्याचं आणि मालकाचं नाव केलं आहे. मित्रांनो, परेश भंडारी सोनारपाडा यांचा वरदान एक हजार एक हा यंदाचा सीझन गाजवणारा एक नंबरचा नंदी ठरला आहे. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली? व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.